प्रथमतः मी आज नितेश भाऊने बोलले नाही, आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, एक लोहपुरुष किंवा विकासाचा महापुरुष म्हटलं तरी चालेल, त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं मी भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. आता नितेश भाऊने आपल्यासमोर सगळं काय त्यांचं सगळा लघुपट सगळा सादर केला, मी कोणत्या कामाचा आहे, मी कोणत्या कामाचा नाही, मुलांसाठी किंवा तरुणांसाठी त्यांनी जे आश्वासनं दिली. निश्चित नितेश भाऊ, मी तुम्हाला अगदी मानतो, तुम्ही फार तुळजाभवानीच्या मंदिरापर्यंत गेला, पण तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्ही चिंतामणीचा आशीर्वाद घेतला का नाही मला नाही सांगता यायचा. चिंतामणी तुम्हाला माहीत आहे का तुम्हाला? तुम्ही का नाही बरं आशीर्वाद घेतला? मला अनुभव आहे सर, मी माझ्या चुलत्यांबरोबर ज्यावेळेला पहिल्यांदा ते तुळजापूरला गेलो, त्या चिंतामणीचा आशीर्वाद ज्यावेळेला घेतला मी, कोणी पाहिलं असेल सगळ्याला जवळ ज्ञात असेल की त्या चिंतामणीवर आपण सहज हलक्या हाताने हात ठेवायचा, तो उजवी दिल्यानंतर ती बाजू खरोखरच उजवी होती. याचा अनुभव माझ्या समोर बसता इथं आमच्या मागे आमच्या आप्पा आहेत, म्हणजे तो अनुभव होता मला. ठीक आहे, आपण खूप तळमळीने बोललात. मला असं सांगावं लागेल की आजीदादापेक्षा तुमचं काम मोठं असावं, कारण आजीदादा समजून सांगायचे का मी कामाचाच माणूस आहे. जसं तुम्ही आता सांगितलं का मी कामाचाच माणूस आहे, मी कोणताही क्षण माझा वाया जाऊन देणार नाही. कुराडे सर पाठीमागच्या मिटिंगला आमच्याबरोबर होते, नंतर तुम्ही जे आले आता आमचे अध्यक्ष बोलले हे पिल्लू वाघाचं आहे, खरोखर तुम्हाला वाघाचंच पिल्लू बोलावं लागेल, कारण त्या पद्धतीने तुम्ही तुमचे उद्गार मांडले, तुमचं जे काय कर्तृत्व ते सर्वांसमोर मांडलं. तुम्ही एका गरीब घरातले हे पण तुम्ही समजावून सांगितलं. तुमच्या सगळ्या गोष्टी जर आम्ही लक्षात घेतल्या तर असं वाटतंय का खरोखर या कामाच्या माणसाला आपण पुढे जर नेलं तर आपल्याकडली कुठलंही काम अशी शिल्लक राहणार नाही किंवा नक्कीच आपल्या मळ्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, असं मी सर्वांना ग्वाही देतो. सर पाठीमागच्या वेळेला सरांचं मार्गदर्शन झालं होतं, असू द्या, तुम्ही या प्रचाराच्या माध्यमातून आला. मी काल अतुल शेठचं थोडंसं या ठिकाणी मी वक्तव्य ऐकलं की प्रचार करताना अजितदादा ज्या वेळेला गेलेत त्यांच्या स्मृतीला आपण आठवण करून द्यायची की आपण प्रचार करताना कुठल्याही प्रकारचा स्पीकर लावायचा नाही, कुठल्याही प्रकारचं वाद्य लावायचं नाही. मी तुम्हाला अजूनही एक विनंती करतो, माझा तुम्हाला विनंती करायचं म्हणजे विनंती करतो तुम्हाला, आज्ञा करत नाही की ज्या वेळेला आता बरेचसे उमेदवार पाहिलं तर आता सर्वच मंडळी आमची शेतकरी, तुम्ही जसं शेतकरी आहात तसे काही लोक शेतामध्ये काम करतात.
नाही नाही, सांगा, अधिकारांनी सांगा.
सर विनंती आहे तुम्हाला, प्रत्येक शेताच्या बांधावरती जाऊन तो लोकांना विनंती करा आणि खरोखर तुमचं काम वाखाणण्यासारखं आहे. आता भाऊंनी सांगितलं तुम्हाला, आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित सर्वांच्या वतीनं मी सर्वांना विनंती करतोय, तुमचा आशीर्वाद आहे का या लोकांना? सर्वांच्या वतीने तुम्हाला अशी म्हणजे ग्वाही देतो की हे जो आम्ही सर्वजण तुमच्यासाठी हा मतरूपी आशीर्वाद देऊन तुम्हाला विजयाची माला तुमच्या गळ्यामध्ये घातल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं आश्वासन मी